खानदेशसह उत्तर महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीला प्रतिसाद मिळतोय, तर सर्व वातावरण अनुकूल असून आठही जागा ह्या महायुतीचे उमेदवार मोठ्या फरकाने जिंकतील असा आशावाद राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तर नंदुरबारमध्ये महायुतीचे उमेदवार हिना गावित तर धुळ्यात डॉक्टर भामरे हे प्रचंड मतांनी विजयी होतील असे ते म्हणाले.
खानदेशामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि महायुतीला प्रचंड अनुकूलता आहे. आठही जागा या आम्ही चांगल्या फरकाने जिंकणार आहोत. नंदुरबारमध्ये हिनाताई गावित या रेकॉर्ड मताने जिंकतील आणि धुळ्याला देखील आमचे डॉक्टर भामरे प्रचंड मताने विजयी होतील.
उद्धव ठाकरे महाराष्ट्र नाही, मराठी माणूस आम्ही देखील आहोत. मराठी माणसांचा पक्ष आमच्या सोबतही आहे. मुंबईतील मराठी माणसाला निर्वासित जर कोणी केला असेल तर ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात झाले असल्याचा आरोप फडणवीस यांनी केला आहे.
पहिली गोष्ट अशी आहे की मराठी माणसाचे ठेकेदार ते नाहीत, ते म्हणजे मराठी नाहीत, ते म्हणजे महाराष्ट्र नाहीत. मराठी माणूस आम्ही देखील आहोत, आमचा पक्षही मराठी माणसाच्या पाठीमागे आहे आणि खऱ्या अर्थानं मुंबईमधल्या मराठी माणसाला निर्वासित जर कोणी केलं असेल तर ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात झालेली आहे.
तर शरद पवार यांच्या पक्ष विलिनीकरणाच्या मुद्द्यावर बोलताना पवार साहेबांनी यावेळी अनेक पक्ष तयार करून काँग्रेसमध्ये विलीन केले असल्याचे सांगत निवडणुकीनंतर ते त्यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतील अशा आशा फडणवीस यांनी व्यक्त केली आहे.
त्यांना असं म्हणायचं असेल की त्यांचा जो काही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो बहुतेक त्यांच्या डोक्यात असेल की काँग्रेसमध्ये विलीन करावा, तर ते काही नवल नाही. यापूर्वी देखील शरद पवार साहेबांनी अनेक वेळा पक्ष तयार केला आणि अनेक वेळा ते काँग्रेसमध्ये गेले. त्यामुळे त्यांनी हा संकेत दिला आहे की आता त्यांचा पक्ष कदाचित त्यांना चालवणं शक्य होणार नाही, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवार साहेबांचा पक्ष विलीन करतील.
Jan Jagar Marathi साठी नागेंद्र मोरे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.